माळापूर तालुका मंगळवेढा येथील सर्कल अधिकारी चंद्रकांत इंगोले यांना पाच हजार रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांनी ही कारवाई केलेली आहे. एका तक्रारदाराकडून सात हजार रुपयाची लाचेची मागणी करण्यात आलेली होती, मात्र शेवटी पाच हजार रुपयावर हा सौदा ठरलेला होता. पाच हजार रुपये लाच घेत असताना संबंधित सर्कल अधिकारी यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. सात बारावर नाव नोंदणी करण्यासाठी ही लाच मागितली असल्याचे उघड झाले असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. मंगळवेढा पोलिसात याबाबत नोंद करण्यात आलेली आहे. तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिरातील दानपेटी घोटाळा प्रकरणी तातडीने संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी हिंदू जनजागरण समितीने केली आहे. याबाबत हिंदू जनजागरण समितीने घंटानाद आंदोलन केले असून संबंधितावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. सुमारे आठ कोटी रुपयांचा हा घोटाळा असून या प्रकरणी संबंधितावर तातडीने कारवाई करण्याची मागणी हिंदू जनजागरण समितीने केली आहे. आपण पाहतात mandeshi news.